नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासोबत एकदम छोटा असा minivlog share करत आहे आणि तुम्ही बघू शकता या व्लॉगमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की आमच्या घरामध्ये सोशल मीडियावरती दुसरं कोणी नसून फक्त मी एकटीच. आणि हा बघा गुरु, ज्यांना कॅमेऱ्याचं फार अट्रॅक्शन आहे, तुम्ही बघू शकताय. <laughs> आणि दुसरी लोकं सगळी आपापल्या कामामध्ये, त्यांना काही घेणं देणं नसतं की कोण शूटिंग घेते, कोण फोटो घेते याचं. पण मला नाद आहे तर मी मात्र अशीच घेत असते. आणि माझी family कुठं आलेली आहे हे तुमच्यासोबत शेअर करते. तर आज आहे माझ्या दिराचा वाढदिवस आणि आम्ही आलेलो आहोत हॉटेलमध्ये जेवायला संध्याकाळचं. पण आम्हाला एक अशी खोड आहे आमच्या अंगामध्ये की आम्ही हॉटेलमध्ये जेवायला जरी आलो तर घरच्या पोळी भाकरी आणि त्याच्यासोबत चटणी असायलाच हवी असं आमचं ध्येय असतं. आम्ही घर सोडलं की आमच्यासोबत भाजी पोळीचं हे असतंच असतं. मग ते कुठं हॉटेलमध्ये जेवायला जाऊ दे किंवा बाहेर प्रवासाला असू दे. ही अशी खोड म्हणता येणार नाही, चांगली हॅबिट आहे. कुणाकुणामध्ये आहे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. आणि हा डब्बा आणलेला आहे आमच्या सासूबाईंनी, गावाकडून खूप सारी चटणी कुटून आणलेली आहे, बाजरीच्या भाकरी. आणि मग काय, माझ्यासारख्याला तर काय हॉटेलमधले याची काही किंमत नसते. मला आवडते ती फक्त चटणी आणि भाकरी, gavranmenu. मला दुसऱ्या हॉटेलमधलं पंचपक्वानांचं काही घेणं देणं नसतं. आणि मी बघा हे घेतल्याच्या नंतर माझ्या ताटामध्ये पहिली मी भाकरी घेत असते. कोणाला राहो न राहो मला काही घेणं देणं नसतं याबद्दलचं. आणि नंतर त्याच्यासोबत ठेचा किंवा चटणी जर असेल तर अतिशय स्वादिष्ट. आणि सासूबाई नेहमी येताना थोडंसं लोणचं चटणी वगैरे माझ्यासाठी खास करून घेऊन येत असतात. आणि मग काय, आम्ही हॉटेलमध्ये जेवायला आलो आणि तेव्हा म्हटलं चला चटणी आणि भाकरी आहे म्हटल्याच्यानंतर तर फारच चांगलं. मग ताटामध्ये सगळ्यांनी भाज्या घेतलेल्या आहेत, परंतु माझं लक्ष जे आहे ते चटणी आणि भाकरीकडे जास्त असतं. खूप सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि त्यासोबत तंदूर काय काय ते हॉटेलमधले भाज्या वगैरे खूप डिफरंट डिफरंट होत्या. मला काही जास्त आवडल्या नाही, पण सगळ्यांसोबत खाल्ल्या चांगल्या. आणि हो, सगळ्यात आधी घेतली खाल्ली ती चटणी आणि भाकरी. कुणाकुणाला आवडतात चटणी भाकरीचे मेनू मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. मला हॉटेलमध्ये कधीही जेवायला जायला आवडत नाही. हा माझा खरंच गुण म्हणावं की अवगुण मलाच कळत नाही. कारण मी कधी कधी माझ्या मिस्टरांशी भांडताना म्हणत असते त्यांना, तुम्ही कधी मला हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जाता का? ॲक्च्युअलमध्ये मला आवडतच नाही म्हणून मीच जात नाही. आणि बघा पहिला घास हा घेतलेला आहे फक्त चटणी आणि भाकरीचा, नंतर खाल्लेला आहे बराचसा मेनू. तुम्हाला वाटत असेल माझा आवाज थोडासा बदलल्यासारखा वाटत असेल, परंतु खरं सांगते की माझा आवाज शाळेमध्ये जास्त म्हणजे कंटिन्युअसली पिरियड घेऊन घेऊन माझा कंप्लीट आवाज बसतो, नाहीतर माझा फार आवाज गोड आहे. आणि हॉटेलमध्ये जेवल्याच्या नंतर आम्ही घरी आलो. त्या दिवशी होता श्रावण सोमवार, म्हणून मग आम्ही काय केलं, केक न आणता मस्तपैकी फळांची पार्टी सगळ्यांना दिली. माझ्या दिराचा वाढदिवस अशा प्रकारे आम्ही साजरा केला. धन्यवाद.